हॅलो फ्रेंड्स, तर इवा बघा मस्त झुल्यावरती बसून झोके घेत आहे आणि अजूनपर्यंत तिचा नाश्ता वगैरे व्हायचाच आहे. तर तिच्यासाठी इकडे मी बनवलेला आहे ज्यूस. तर हा स्वीट लाईमचा ज्यूस आहे. स्वीट लाईम थोडे आंबट होते, तर म्हणून मग मी तिच्यासाठी थोडं गुळाचा पावडर ॲड करून ज्यूस बनवलेला आहे. पण आता इव पिणार की नाही याच्यात थोडा मला डाऊट वाटत आहे, कारण ती ज्यूस प्यायला नाही पाहत. तिला डायरेक्ट असं फ्रूट्स खायला आवडते, पण ती ज्यूस नाही पित. जर पेल तर खूपच छान गोष्ट आहे. वा, यू पिते ग, पी मग सोना पी. तर बघा माझ्या पिल्लूचे नखरे, नाही पित म्हणत आहे. <laughs> नो. तर येऊला घेऊन आली मी किचनमध्ये, गॅसओट्यावरती तिला बसवून दिलं आणि तिला दिला आहे पराठा. बीटरूट आहे, गाजर आहे आणि काकडी असं मिक्स करून पराठा बनवलेला आहे. आणि तिला तसे पण पराठे खायला आवडते. तर गॅस ओट्यावर कुठलीही गरम वस्तू वगैरे नाही आहे किंवा कुठलीही मी कुकिंग वगैरे नाही करत आहे, तिच्या पुढेच आहे मी, त्याच्यामुळे तिला तिथे ठेवलं. ती बसून खात होती, तर म्हणून म्हटलं खात आहे तोपर्यंत तिच्याजवळच होती. तर येऊ स्वतःच्या हातानेच खात आहे. तिची इच्छा असली तर ती कधी स्वतःच्या हाताने पण खाते, नाही तर मग तिला चारून द्यावं लागते. ईशानला खायचे होते पॉपकॉर्न, तर हे बघा पॉपकॉर्न पूर्ण काळे काळे झालेत कोळशासारखे. तर जे चांगले चांगले होते ते त्याला दिले थोडे खायसाठी. आज मला तूप बनवायचं आहे. इथे बघा भरपूर क्रीम जमा झालेली आहे आणि आज याच्यापासून मी तूप बनवणार आहे. तर हे मी बाहेर काढून ठेवलेलं होतं आणि आता हे मी पटकन मिक्सरमध्ये वाटून घेते आणि वरती जे बटर येत असते तर ते बटर जमा करून मग गॅसवरती ठेवते, लगेच तूप होऊन जाते. म्हणजे हे प्रोसेस मला चांगली वाटते तर मी मिक्सरमध्ये करते. तर बघा एवढं सारं बटर निघालेलं आहे. तर हे भांडं मी चुल्यावरती ठेवलेलं आहे आणि आता कमी आचवरती हे पकू द्यायचं आणि आपोआप तुम्ही पाहाल तर मग हे असं वरती ना तूप येत असते, त्याच्यामध्ये तुम्हाला व्हाईट व्हाईट दिसत असेल तर हे मग ना छानून घ्यायचं. थोडं जसं थंड झालं की मग मी हे छानून घेईल. तर बघा एवढं तूप निघालेलं आहे.
आणि हे बघा घरचं एकदम शुद्ध तूप. जेव्हा किंवा माझ्याकडे असं म्हणजे तूप वगैरे नसलं, मला बाहेरून मागवावं लागलं, तर मी जे घरगुती तूप असते तेच मागवते इथे पण. आणि ते अर्धा किलोचं म्हणजे 500 ग्रॅम मला 900 रुपयामध्ये मिळते. तर यावेळेस 500 ग्रॅमची ही बॉटल मला वाटतं ते पूर्ण भरेल आणि अजून शायद वाचेल पण, कारण यावेळेस जास्त तूप निघालेलं, कारण बरंचसं जी मलाई होती मी जमा करून ठेवलेली होती. आणि हे एक पूर्ण बॉटल भरलेली आहे आणि याच्यामध्ये परत गंजामध्ये आहे. हे बघा एवढं निघालेलं आहे तूप. आणि अजून एक छोटी बॉटल त्याच्यामध्ये भरलं मी, ते एवढं निघालेलं आहे. तूप बनल्याच्यानंतर हे जे वाचलेलं असते हे मी फेकत नाही, त्याच्यापासनं मिठाई किंवा कुठलं तरी स्वीटचं एक डिश बनवून घेते. तर जे पण बनवेल ते तुमच्यासोबत शेअर करेल मी.
एव चल झोप का, कसली मस्ती आहे तुझी. चल झोपा हो लवकर दादा जवळ. मस्ती मस्ती. काय काय टाकलं तोंडात?
माझ्या मुलाला तर रोजच खूप गरमी होती. इकडे अंगावरती ब्लँकेट घेते, फॅनची फुल स्पीड राहते आणि तरी पण म्हणते मम्मी गरमी होते. पायांची मस्ती ना, किती वेळ होत आहे तरी अजूनपर्यंत माझे मुलं झोपले नाही. या दोघांची मस्ती चालूच राहते रोज.
झोप. मस्ती मस्ती करायसाठी पाहिजे. छी, सर्दी झाली गई उला. झोप मा पिलू, चल हो लवकर.
<laughs>
आहे आहे आहे. पडशील. चल पडते खाली. मस्ती करते. आहे आहे.
फ्रेंड्स, यांची मस्ती तर अशीच चालू राहील, हे तर यांचं रोजचंच आहे. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया फ्रेंड्स, तोपर्यंत बाय.